दादा भुसे साहेब बोलता ना?
बोला.
साहेब मला ते प्रकरण सिरियस घ्या बरं का, ते मालेगावचं त्या मुलीचं.
हो हो.
काय विषय झाला माहिती का की अ, साहेब माझं काय म्हणणं आहे का ना, त्याला वकील पण भेटला नाही पाहिजे.
बोला.
आणि विषय काय आहे, नवीन कायदा बनला पाहिजे हो एखादा याच्याबद्दल लहान लेकरांसाठी काहीतरी.
हो हो.
फाशी द्यायचं त्यांना ना रोडवर फाशी दिली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर.
सिरियस का साहेब, क- कसं माहिती आहे का बघा, तुमची काही चुकी नसती शेवटी आरोपी कुठं माय घालतात त्याचं पण ट्रोल ट्रोल म्हणजे तुम्ही होऊ लागले लोक म्हणजे म्हणते की धाक नाही शहरामध्ये मालेगावमध्ये.
असं का?
नाही नाही असं का म्हणजे? हॅलो. हॅलो.
ठीक आहे दादा.
नाही असं का म्हणजे टाईट मारून नका बोलू मला सर.
हं?
टाईट मारून नका बोलू म्हणलं.
तुम्ही रेकॉर्ड करण्यासाठी बोलताय?
नाही नाही रेकॉर्ड तर करतो मी सगळ्यांचं, मी कोणाच्या बापाला घाबरतो काय?
मी पण कोणाच्या बापाला नाही घाबरत.
मग ठीक आहे ना, मग तिकडे न्याय द्या ना मग.
कुठून बोलताय?
संभाजीनगरून बोलतो मी, टाईट नका मारू, ऐका ना तुमचं काम आहे.
जरा नीट बोला.
नाही तर हॅलो, नाही तर काय उपडणार तुम्ही?
नीट बोला. चांगलं चांगलं बोलताय तुम्ही.
मग तेच नाही तर काय उपडणार म्हणलं, तेच म्हणतो मी.
नाही ठीक आहे, चांगलं बोलताय तुम्ही.
अहो, दादागिरी नको, मी काय चुकीचं बोललो का तुम्हाला? न्याय द्या फक्त त्या मुलीला.